रामकृष्ण हरी. सार्थ श्री Dnyaneshwari अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. अंतरंग. थोडक्यात सारांश. या अध्यायामध्ये श्रद्धेचा विचार आणि शास्त्रविरुद्ध घोर तप करणाऱ्यांचा विषय मांडलेला आहे. अर्जुनाचा पहिला प्रश्न असा आहे की जे शास्त्रविधीला सोडून खऱ्या श्रद्धेने देवादिकांचे पूजन करतात त्यांची श्रद्धा कोणत्या प्रकारची आहे? यावर श्रीकृष्ण सांगतात की मनुष्याची स्वाभाविक जी श्रद्धा ती सात्विक, राजस आणि तामस आहे. मनुष्य प्राणी हा श्रद्धामय आहे. ज्याची जशी श्रद्धा असते तसाच तो असतो. सात्विक लोक देवाची उपासना करतात, राजस लोक यक्ष व राक्षसांची पूजा करतात आणि तामस लोक प्रेत आणि भूतगण यांची उपासना करतात. जी सात्विक श्रद्धा आहे तिचे मनामध्ये जतन करावे आणि राजस आणि तामस श्रद्धेचा त्याग करावा. ज्ञानसंपन्न आणि शास्त्राचे अनुष्ठान करणाऱ्या श्रद्धावान पुरुषावर श्रद्धा ठेवून जे आचरण करतात ते अज्ञानी असले तरी तरून जातात. शरीररूपाने स्थित असलेल्या भूतसमुदायाला आणि अंतःकरणात राहणाऱ्या मलाही दुःख देतात. ते मूढ लोक आसुरी स्वभावाचे आहेत. पुढे आहार, यज्ञ, तप आणि दान यांचे वेगवेगळे भेद दाखविले आहेत. आयुष्य, बुद्धी, शक्ती, आरोग्य, सुख व प्रीती वाढविणारे व मनाला आल्हाद देणारे आहार सात्विक पुरुषांना प्रिय असतात. शरीर व मन या बलाची वृद्धी सात्विक आहारापासून होते. सात्विक आहारामुळे सत, चित आणि आनंदाशी नाते जोडले जाते. सात्विक आहारामुळे माणूस अंतर्बाह्य सुखी होतो. कडू, आंबट, खारट, अतितिखट, तिखट, रुक्ष, दाहकारक आहार हे रजोगुणी माणसाला प्रिय असतात. त्यामुळे दुःख, चिंता आणि रोग निर्माण होतात. शिळे, कच्चे, उष्टे, अपवित्र अन्न तामस माणसाला प्रिय असते. सकाळी शिजवलेले अन्न दुपारी अथवा दुसरे दिवशी खाण्याची तामस माणसाला अतिशय आवड असते. शास्त्राप्रमाणे फळाची इच्छा न ठेवता केलेला यज्ञ सात्विक होय. फळाची इच्छा ठेवून केलेले यज्ञ राजस होय. विधिहीन, अन्नदानहीन, मंत्रहीन, दक्षिणारहित व श्रद्धारहित यज्ञ तामस यज्ञ होय.
देव, ब्राह्मण, सद्गुरू व ज्ञानीजन यांचे पूजन, ब्रह्मचर्य व अहिंसा हे शारीरिक तप होय. सत्य, मधुर भाषण व वेदांचे अध्ययन हे वाङ्मय तप होय. मनाची प्रसन्नता, भगवत चिंतन, अंतःकरणाची पवित्रता हे मानसिक तप होय. फळाची इच्छा न ठेवणारे सात्विक आणि इच्छा ठेवणारे राजस तप होय. दुसऱ्याचे अनिष्ट करण्यासाठी केलेले तप तामस होय. प्रत्युपकाराची भावना न ठेवता योग्य स्थळ, काळ व पात्र पाहून केलेले दान सात्विक होय. फळाच्या उद्देशाने केलेले दान राजस होय. कुपात्री केलेले दान तामस होय. पुढे ओम तत् सत चा विचार आला आहे. यज्ञ, दान, तपरूपी क्रिया नेहमी ओम असा ब्रह्माच्या नावाचा उच्चार करून प्रारंभ करतात. तत नावाने हे सर्व परमेश्वराचे आहे अशा भावनेने यज्ञ, तप व ज्ञानरूप क्रिया मोक्षाची इच्छा करणारे लोक करतात. सत या ब्रह्मलोकाच्या नावाची योजना ज्ञानीजन अस्तित्व आणि चांगुलपणा दाखविण्यासाठी करतात. उत्तम कर्मातही सत या शब्दाचा प्रयोग केला जातो. आकाशाला जसा आकाशाचा आश्रय असतो त्याप्रमाणे ओम तत्सत या अक्षरांना ब्रह्माचा आश्रय असतो. ते परब्रह्म सर्व विशेषांनी रहित आहे. त्या परब्रह्माचे ओम तत्सत हे अंतरंगदर्शक नाम आहे. रामकृष्ण हरी.